नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती मळा चॅनलच्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर आम्ही डाळिंब बागेमध्ये काय काय काम केलं हे तुम्हाला आज मी व्हिडिओमधून सांगणार आहे. चला तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आम्ही आधी डाळिंब बागेची छाटणी करून घेतली. छाटणी ही जास्त आम्ही खरड नाही केली, ही वरवरती थोडीशी नॉर्मलच छाटणी केली. बघू शकता तुम्ही आम्ही कशा प्रकारे छाटणी केली. छाटणी केल्यानंतर आम्ही बागेमध्ये आडवी आणि उभी नांगरणी केली. नांगरणी केल्यानंतर ब्लोअर व्यवस्थित चालवता येत नव्हतं, त्यामुळे आम्ही खाली आधी रोटर मारून घेतलं. उभ्या पद्धतीने रोटर मारलेले, तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने रोटर मारलेले. नांगरणी आणि रोटर मारल्यामुळे झाडांवरती धूळ बसली होती. धूळ बसल्यामुळे पानगळ ही व्यवस्थित होत नाही, त्यामुळे आम्ही आधी झाडांवरती पाणीची फवारणी करून घेतली, कारण की पानगळची फवारणी ही एकदम व्यवस्थितपणे बसेल. तर उद्या आम्ही पानगळची फवारणी करणार आहोत. व्यवस्थित रोटर मारल्यानंतर आम्ही खड्डे खोदून खत टाकणार आहोत. तर खतचा स्टॉक आम्ही साचून ठेवला आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आमचं खत आहे व्यवस्थित. शेतकरी मित्रांनो, 29-30 तारखेला आम्ही पानगळ मारून 8 तारखेला पाणी लावण्याचं नियोजन आम्ही केलेलं आहे. मित्रांनो, जसं आम्ही shen khat स्टॉक करून ठेवलं तसंच आम्ही ऊसाची पाचट हे स्टॉक करून ठेवलेली आहे. तुम्ही बघू शकता. खड्डे खोदल्यानंतर आम्ही shen khat, मग खत, त्यानंतर मक्याची कुट्टी आणि वरून पाचट टाकणार आहोत. पाचट टाकल्यामुळे पाणी हे जास्त लागत नाही. आणि तसंच जे आम्ही खाद्य टाकणार आहोत त्याचा व्हिडिओ आम्ही तुम्हाला टाकणारच आहोत. शेतकरी मित्रांनो, उद्या आम्हाला पानगळची फवारणी करायची आहे. आपल्या शेतात जे छोटे छोटे झाड लावलेले असतात त्यांना काही इजा होऊ नये यासाठी आम्ही जी आपली खादची गोणी असते त्याच्याने झाकलेले आहेत, कारण की त्यामध्ये फवारणी जाणार नाही आणि आपले जे झाड आहे ते एकदम सुरक्षित राहील. मित्रांनो, दोन वेळा आम्ही 05234ची आळवणी केली आणि शेतात आपल्या बागेमध्ये अगदी व्यवस्थितरित्या मशागत केली, त्यामुळे झाडाची पानगळ ही अगदी व्यवस्थित होते आणि काडीमध्ये स्टोरेज हे अगदी व्यवस्थित आहे. झाडाच्या अगदी जवळ नांगरणी केल्यामुळे ज्या निमॅटोडच्या मुळ्या असतात त्या तुटून जातात आणि नवीन चांगल्या मुळ्या आल्यामुळे झाडाला फायदा होतो. तर शेतकरी मित्रांनो, कसा वाटला आजचा आमचा व्हिडिओ? जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.